ढोल किती आहे? किती वाटते ढोल? Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो गाईस, आज मंडे आहे आणि काल तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं आहे की आज मला पथक वाजवायला जायचं आहे. सो लवकरात लवकर आम्ही उठलो, ताई असत मी, ताईचं पण आवरून झालं आहे. सो आता मी नाश्ता करतो आणि नाश्ता करून लवकरात लवकर ऑफिसला जातो, लवकर लॉगिंग करतो आणि लॉग आउट करायचं आहे गाईस. आणि एक्सायटेड आहे पथक वाजवायसाठी गाईस, फर्स्ट टाईम वाजवणार आहे तुम्ही. सो गाईस, मी नाश्ता करतो आणि लवकरात लवकर निघतो. गाईस, ताईनं कॉफी बनवली आहे आणि बघा गाईस, ताई रेडी झाली आहे. आज पथक वाजवणार आहे मी. Thank you. हां, पाचशे झाले की मला पण माहीत नाही ते पाचशे व्हिडिओ अपलोड झाले. तुम्हाला माहीत आहे का? कमेंटमध्ये सांगा की माझे पाचशे व्हिडिओ झाले आहे की कंप्लीट. चला गाईज, आम्ही निघतो आणि बापरे बाप, आज साडेआठ वाजता निघत आहे आम्ही, एवढ्या लवकर. हा रोहिणी ते आपण आज साडेआठ वाजता निघत आहोत. फर्स्ट टाईम आहे की याच्या पहिले कधी निघालो? हां, जेव्हा आपण दगडूशेठ वगैरे जायचं राहिलं तेव्हा. बाय, बरोबर जा. हे गाईज, ऑफिसला पोहोचलो आहे मी. आणि काय बाबा, नऊ वाजता तर जास्त पार्किंगमध्ये जास्त बाईक स्कूटी वगैरे काय आहेच नाही. नऊ वाजता आलो आहे ना, त्यामुळे यायची असेल ऑफिसला. चला मी जातो, तुम्हाला टी ब्रेकला भेटतो गाईस. एक्सायटेड आहो पथक वाजवायसाठी. एकतर पाच वाजतापर्यंत पोचायचं आहे, लवकर जातो गाईस. आठ घंटे भरायला पाहिजे एकतर, म्हणून लवकर आलो आहे मी. टॉस टाईम असतो ना, त्यामुळे काही.
लॉकरला आलो आहे लॉकरमध्ये. गाईस टी ब्रेक झाला आहे, बट मी टी ब्रेक घेतला नाही आहे. मी फराळी चिवडा आणला आहे, मला भूक लागली आहे आणि टॉस कंप्लीट करायचा आहे एक तर आठ घंटे. सो मी काही नाही, लॉकर रूममध्ये आलो, फराळी चिवडा खात आहे मी. तुम्हाला लंच ब्रेकमध्ये भेटतो आता मी. लंच ब्रेक झाला आहे, मी आता लवकरात लवकर जेवण करतो. आणि जेवणामध्ये बघा आलूची भाजी दिली आहे, सॅलेड आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये बघा काही ना बघा काय दिलं आहे मला. ॲक्च्युली याला काय बोलतात, ए अंशु याला काय बोलतात रे, डो काय काय sandwich. Okay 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 मी पण लय दिवस झाले ना ताईनं दिलं, सो बोलताच नाही आलं मला सँडविच आहे म्हणून ते. आणि चपाती गाईस. सो मी जेवण करतो आता, खूप भूक लागली आहे. आणि टॉस पण भरायला येत आहे माझा. पाच घंटे झाले, अजून तीन घंटे आहे. एक घंटा बसायचा आहे, दोन घंटा बसायचा आहे ॲक्च्युली, आणि एक घंटा बघू आता. सरला थोडं कन्व्हिन्स करून लवकरात लवकर निघावं लागेल. सो मी जेवण करतो. चाललं वर्धाला, वर्धा कधी चाललं उद्या? नो आयडिया, सध्या तर काय आयडिया नाही आहे. गाईस वॉशरूममध्ये कपडे भरले आहे मी. गाईस मी डायरेक्ट घरी आलो आहे. तुम्ही बोलणार की मी घरी का बरं आलो आहे. गाईस माझ्यापाशी वेळ होता, मी त्या दादाला कॉल केला, चंदन दादा म्हणून आहे, पथकमध्ये आहे, त्याला कॉल केला. तो बोलला आहे की थोडं पाच दहा मिनटं वे वेळ आहे. तर दादा म्हटलं मी माझी बॅग ठेवून येतो म्हटलं. तेवढ्या वेळामध्ये गाईस मी फ्रेश वगैरे झालो आणि थोडंसं सँडविच वगैरे होतं. सो मी सँडविच खातो गाईस. आणि चाबी पण द्यायची होती ना एक तर ताईला. सो आता साईडचे काकू आहे त्यांना मी चाबी देतो आणि मी पथकसाठी नेतो. आणि एक गोष्ट सांगतो गाईस, बघा आजचा ब्लॉग मला शूट तर करायचं आहे, मी माझ्या यानं पूर्ण प्रयत्न करेन, का की मी मी माझं मी वाजवत राहणार ना गाईस. आणि मला कळलं ना की मी फोन कोणापाशी देऊ, ॲज असं नॉर्मली पब्लिकमध्ये कोणाला देऊ नाही शकतो ना, नाही तर माझा फोन घेऊन कोणी पण जाणार. सो असणार आमच्या पथकमध्ये कुठले मुलं वगैरे, त्याच्या आधी देऊन व्हिडिओ काढणार माझ्यावर, दाखवणार तुम्हाला व्ह्यू कसा असते आणि कसं असते पथक ते बी दाखवणार मित्रांनो. बट मी माझ्या यांना प्रयत्न करणार, नसलं तर काय करायचं. सो मी माझ्या यांना प्रयत्न करतो या ब्लॉगमध्ये मित्रांनो, तुम्हाला पथक दाखवायचं. सो मी खातो आता आणि निघतो. एवढी गर्दी आहे ना वाघोलीच्या त्या मंदिरापाशी, तर मला कळत नव्हतं की मी स्कूटी कुठं लावू. मग मी स्कूटी कुठं लावली आहे माहिती आहे, बॅक साईडला डीमार्ट होतं, सो त्या साईडला मी लावून दिलं स्कूटी. आणि पथक झाल्यानंतर घेऊन जावं लागेल स्कूटी, लावून टाकली तिथं. तेवढ्या गर्दीमध्ये कोण लावणार तिथं, आणि ट्रॅफिकवाले पण आहे तिथं एकतर. सो लावली तर जातो पायदळ पायदळ जाते मंदिरापाशी.
ढोल किती आहे? किती वाटते ढोल? किती आहे रे ढोल? अरे ढोल किती आहे?
चाळीस डोले चाळीस. मस्करी मस्करी.
चाळीस ढोल आहे. आणि आपण आलो किती? आलो किती आपण?
अय, अरे मी नाही दिसत इकडं. अरे मस्करी लावले का सत्तेचाळीस ढोल जात असे टाक टान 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 टान.
<laughs> हा गाईस, सो फायनली आम्ही वाजवला आहे आणि इथे सगळेजण थकले आहे बघा, सगळेजण थकले आहे, खूप थकलो आहे गाईस. गाईस बघा, हा एक काना, हा आहे आपला विदर्भाचाच आहे. कुठला आहे? यवतमाळ ना?
मी हो पुसदचा.
पुसद. बघा गाईस, यवतमाळचा भेटला आपला मा माणूस, म्हणजे विदर्भाचा माणूस भेटला, खूप छान वाटत आहे.
हा, पुण्यात ते पण.
ते पण
आणि भाऊचा फर्स्ट टाइमच वादन खूप चांगलं झालेलं आहे.
कसं वाजवलं, मजा आली ना?
एक नंबर भाई, मजा आली, खूप खतरनाक.
खरं हे फर्स्ट टाइमच होतं गाईस. आता समोर अजून खूप वादक आहे, आता तुम्हाला माहितीच पडणार वादक कसे येणार.
हा
आणि भाऊ आपला ताशा बी एक नंबर वाजवते भाऊ, बघितलं मी ताशा.
भाऊ ढोल पण खतरनाक वाजवतो, एक number.
Thank you so much, thank you so much.
भेटू मग.
आता कशाला थांबवलं आपल्याला?
आता आपण जायचं आता नाश्ता करायला.
अच्छा नाश्ता आहे का?
हा, आता ढोल रूमला जायचं डायरेक्ट.
बघा काय सगळेजण इथं थकले आहे बघा.
हे बघा कोण चालू आहे इकडे.
हे बघा कोण आहे हा, इकडे सगळे थकून आहे, सगळे थकले आहे.
हा हा इकडे बघ. हा, हे
एक नंबर भाई वाजवलं तो. नाही ह्या भाऊला बघून ना एवढी जास्त एनर्जी आली ना खरं.
शैतान. बोल ना काहीतरी.
आम्ही असंच नॉर्मली वाजवत होतो, बट याला बघितलं ना जास्त एनर्जी आली वाजवायला खरं.
अरे बोल.
नाईस एनर्जी भाई खरं.
Thank you. ठीक आहे ठीक आहे.
आणि आपल्या भाऊनं पण एक नंबर वाजवलाय. काय नाव भाऊ तुझं?
प्रतीक.
प्रतीक. तू पण छान वाजवला. माझ्या बॅक साईडला होता ना तू? बॅक साईडला होता ना मागे? हां छान वाजवलं. काही फायनली आम्ही ढोल वाजवला आहे आणि आम्हाला जायचं आता ढोल रूममध्ये ढोल खेळायसाठी, बरोबर ना भाऊ? काय नाव तुझं?
यश.
यश. यश माझ्यासोबत येत आहे गाईस. सगळेजण ट्रकमध्ये गेले आहे, बरोबर ना? आणि यश यशचा पण ढोल चांगला वाजवला, चांगलं वाटलं वाजवलं. म्हणजे बघा तो छोटंसंच आहे गाईस, बघा छोटंसं पिद्दी. कितवीला आहेस तू?
दहावी.
हा अरे गाईस हे बघा दहावीला वाटतंय का गाईस दहावीला आहे?
दहावीला आहे.
हे खरं का मजाक करतो?
खरंच दहावीला आहे.
खरं दहावीला आहे?
खरंच दहावीला आहे.
आता गेलास?
हा.
वा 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 गाईस, खरं मला विश्वास नाही बसत आहे. बार बारकं मुलगा आहे तो, दहावीला आहे. चल चांगलं आहे. तुला म्हणजे पहिलं वर्ष आहे तुझं की असं पहिलं वाजवलंय?
याच्या पहिलं पण वाजवलं, दुसरं वर्ष आहे.
आता दुसरं वर्ष आहे तुझं. अच्छा माझं पहिलं वर्ष आहे, पण मजा आली हा वाजवायला. गाईस तिथं फक्त सुरुवात आहे. आता तर गणपती बाप्पा येत आहे, दहीहंडी आहे, दहीहंडीला राहील ना आता, दहीहंडी आहे, गणपती आहे, सो अजून मजा येईल. आजच्या पथकमध्ये तर मजा आली. काय बोलतो, बरोबर की नाही? राडा करून टाकला आपण. गाईस घरी आलो आहे आणि माझे बोट सुजलं आहे गाईस वाजून वाजून. आणि गाईस जेवण करतो. जेवणामध्ये काही नाही गाईस, मॅगी बनवली आहे ताईनं. मी सांगितलं होतं ताईला, ती मला फोन करत होती की काय बनवू काय बनवू, म्हटलं बघ तुझ्या आहे ना. मीच म्हटलं चल जाऊ असू दे, तुला पण जास्त त्रास नको, मॅगी बनव म्हटलं. सो मॅगी बनवली आहे ताईनं. वाव काय मस्त दिसते मॅगी.
खातो मी गाईस मॅगी. गाईस मॅगी तर खाऊन झाली आहे माझी. हां, आता बरं वाटत आहे. आणि गाईस बघा माझं बोट बघा कसं सुजलं आहे. हे वालं बघा वाजून वाजून. आणि कुठं बघा हा ह्या साईडला पण रेड रेड झालं आहे, इथं पण. जी ढोलकची लेफ्ट साईडची जी थापी असतात ना, तो आज जास्त वाजवली आहे. प्र प्रॅक्टिसमध्ये काही नाही, असं नॉर्मली वाजवतो आम्ही, पण तेवढं पेन नाही होते, होते पेन. पण आज हे सुपारी होती ना, तर आज जास्त पॉवरनं वाजवलं आहे ना, सो त्यामुळे आज जास्तच पेन होत आहे. <laughs> सो गाईज मजा आली. आणि हरिद्वारवरून मी माळ वगैरे घेतली होती, सो आज ते कामी आले आहे मला. हे माळ हे माळ घातले होते मी, हे हातातली आहे आणि हे गळ्यात घातली होती गाईज. आज कामी आलं गाईज. आणि ती कुर्ती पण काम कुर्ती पण घेतली होती, ते पण मस्त वाटत होतं. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा गेटअप कसा दिसत होता. आणि बघा गाईस, मी माझ्या यानं पूर्ण प्रयत्न केला तुम्हाला ब्लॉग दाखवायचा. एक मुलगा होता, त्याला दिलं मी, त्याला बार बार बोलत होतो की हे मेन मेन जे ठोके असायचे ना, मेन मेन जिथं वाजवायचं, जिथं जास्त एनर्जी ना, त्या टायमी तो व्हिडिओच नाही काढत होता. मला कळत नव्हतं त्याचं, त्या मुलाचं. बट जेवढं काढलं गाईस तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचलं गाईस. सो प्रयत्न केला एवढा तुम्हाला दाखवायचं की असं असतं पथक म्हणून. सो वाघोलीच्या मंदिरात मस्त मजा आली. श्रावण सोमवारचा मस्त कार्यक्रम झाला तिथं पथकचा, मजा आली. आणि ही बघा, ही वेबसिरीज दुनियामध्ये आहे, निव्वळ वेबसिरीज बघते, इयरफोन घालून आहे. तिला काय आता ऐकू नाही येत आहे. येडे ए येडे, ऐकू आलं तुला?
काय?
काय म्हटलं मी?
काहीच नाही.
लय ऐकू येते आता हिला, तिच्या कानामध्ये बड्स आहे ना. खूप दिवसापासून इच्छा होती. मी वर्धाला होतो ना तेव्हा पण मी माझा मित्र हिमांशू, तो पण पथक वाजवायला जायचा, मी पण बघितलं होतं त्याचं पथक. पण मी पण विचार करायचो यार देवा म्हटलं मला कधीतरी वाजवायचा म्हणजे चान्स भेटू दे. आणि खरं गाईस आज गणपती बाप्पाची इच्छा असेल मला वाजवायला भेटलं आज, मला खूप भारी वाटलं आज ना, म्हणजे ले म्हणजे ले भारी वाटलं गाईस मला, म्हणजे इच्छा पूर्ण झाली गाईस. आता इथं फक्त स्टार्टिंग आहे गाईस की पहिले मला हे भेटलं, सुपारी भेटली आहे वाजवायची. अजून तर समोर खूप आहे, दहीहंडी आहे, गणपती आहे. गणपतीमध्ये तर अजून ब्लॉगला मजा येईल गाईस. गणपतीमध्ये अजून म्हणजे एनर्जीनं वाजवायचं आहे गाईस. सध्या तर बाबा बोट सुजला आहे. सो मित्रांनो माझी इच्छा होती पूर्ण झाली, चांगलं वाटत आहे मित्रांनो. चला मित्रांनो आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. तुमचं प्रेम असंच राहू दे मित्रांनो. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा गेटअप कसा दिसत होता आणि आमची पथकची टीम कशी दिसत होती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं प्रेम असंच राहू द्या. गुड नाईट. असाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. Good night, bye.